हॅलो एव्हरीबडी आणि स्वागत आहे तुमचं एका नव्या कोऱ्या रेसिपीच्या व्हिडिओमध्ये. तर तुम्ही व्हिडिओ बघून तुम्हाला वाटलं असेल बाई हा काय प्रकार, तर तुम्हाला सांगते हा काय प्रकार. तर हा प्रकार आहे आपल्या सर्वांचं बालपणीपासून आवडतं पार्ले बिस्किटचा रवा, अर्थातच शिरा, हा प्रकार आहे हा. तर साहि सर्वात अगोदर साहित्य बघूयात. एक वाटी रवा घेतला आहे, एक वाटीला थोडंसं कमी, आठ दहा बिस्किट घेतलेत, एक दोन चमचे तूप घेतले, अर्धी वाटी चतवरती थोडीशी जास्त साखर घेतली आहे, इलायची पावडर आणि पाणी घेतले. तर चला पटकन रेसिपी सुरुवात करूया. गॅसवर एक पॅन ठेवला आहे. पॅन थोडासा हलकासा गरम झाल्यानंतर त्याच्यात तूप घालायचं आणि आपण जो एक वाटी रवा घेतला आहे तो छान असा भाजून घ्यायचा. तर सर्वात अगोदर हा रवा आपल्याला एकसारखा सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर माझे व्हिडिओज पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच व्हिडिओला देखील लाईक करा आणि कमेंट करा. त्याचबरोबर अशा छान छान रेसिपीज तुमच्या मैत्रिणींसोबतसुद्धा शेअर करा. तर रवा आपल्याला छान सोनेरी रंगाचा होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आणि माझ्या अंदाजे बहुतेक जण अशी ही रेसिपी पहिल्यांदाच बघत असतील. तर ही काही मी तयार केलेली रेसिपी नाही आहे, मी पण सोशल मीडियावरच पाहिली होती एक वेळा आणि मला ती आवडली म्हणून मी ट्राय करून बघितली आणि तुमच्यासोबत शेअर केली. तर छान सोनेरी रंगाचा रवा भाजल्यानंतर आपल्याला तो काढून घ्यायचा आहे एका प्लेटमध्ये आणि याच भांड्यात किंवा पॅनमध्ये पाणी घालायचं आहे आणि पाणी छान उकळलं की त्याच्यामध्ये आपल्याला बिस्किट घालून घ्यायचेत. आणि पाणी किती घातलं आहे मी इकडे दोन वाट्या आणि वरती थोडंसं, आता रव्याच्या दुप्पट पाणी आणि वरती थोडंसं, आणि बिस्किट ना याच स्टेजला घालायचे पाण्याला उकळी आल्यानंतर. म्हणजे काय होतं ते सगळे मऊसूत होतात आणि सगळ्या रव्याला छान त्याचं बाइंडिंग येतं. आणि मी इकडे सजेशन करेल तुम्हाला की शक्यतो जाड रवा वापरा, जेणेकरून काय होतं जो रवा आहे ना चिकट होत नाही, छान मोकळा सुटसुटीत होतो आणि मग त्याला बिस्किटांची टेस्ट पण छान लागते. बारीक रवा घेतला तर तो थोडासा चिकट होतो. आता छान उकळी आल्यानंतर त्याच्यात मस्त रवा घालून घ्यायचा आहे आणि आपल्याला याला मस्त एकजीव करायचं आहे आणि गाठी न पडू देता आपल्याला याला छान शिजून घ्यायचं आहे. जाड रवा आहे त्यामुळे एक साधारणपणे पाच मिनटं लागतात रवा शिजायला आणि ही आपली रेसिपी जेमतेम दहा ते पंधरा मिनटात तयार होते करून. तर छान याला एकजीव करून घ्यायचं आणि त्यानंतर एक फक्त दोन मिनटासाठी झाकण ठेवायचे आणि त्याला एक वाफ काढून घ्यायची, म्हणजे रवा छान शिजतो. आणि वाफ काढून झाल्यानंतर लगेचच त्याच्यात वेलची पूड घालायची. तर बघा किती छान असा शिजला आहे रवा. फक्त वेलची पूडच घाला, म्हणजे काय होतं वेलची पूड आणि पार्लेजीची त्याला छान चव येते. जर वेलची आणि बडीशेपची एकत्र जर तुम्ही पूड घातली तर मग त्याच्यात दोन तीन एकत्र चव येते आणि त्याच्यामुळे तो थोडासा चवीला वेगळा लागू शकतो. आणि अर्धी वाटी साखर घेतलेली आहे, त्यातली थोडीशी साखर बाजूला ठेवली आहे कारण की बिस्किट पण गोड आहेत ना, त्यामुळे मग तुम्ही आवश्यकतेनुसार किंवा चाखून बघूनच साखर ॲड करा.
आणि हो, साखर घातल्यानंतर पुन्हा आपल्याला एक दोन मिनिटाची वाफ देऊन घ्यायची या रव्याला. आणि त्यानंतर आपला रवा छान असा तयार झालेला आहे. मस्त परतून घ्यायचा आहे, एक जीव करून घ्यायचा आहे. इकडे तुम्ही याच्यामध्ये आणखी वरून पण एक्स्ट्रा एक्स्ट्रा तूप टाकू शकता. आणि हे बघा किती छान झालं आहे, एकदम दाणेदार मोकळा सुटसुटीत. जास्त तूप वापरलं तर आणखी मोकळा सुटसुटीत होतो. आणि त्यानंतर गॅस बंद करायचा आहे. आणि मग आता मी इकडे याला छान दिसण्यासाठी असं वाटीमध्ये टाकून दाबून असं सर्व केलेलं आहे. असा पण करू शकता, पण जर तुम्हाला स्पेशली हा रवा जर जेवताना पानावर वगैरे वाढायचा असेल तर मग मी व्हिडिओत दाखवले अशाच पद्धतीने सर्व करा, म्हणजे दिसायला छान दिसतो. आणि ॲज it is जर घेतला आपण तो दिसायला त्या तुलनेने थोडासा तो ओबडधोबड दिसतो. तर वाटीचा आकार रव्याला छान यावा म्हणून आहे ना रवा त्याच्यात घालून घ्यायचा आहे. आणि आज ऋग्वेद पण जा जास्तच त्रास देत होता मला, व्हॉइस ओव्हर करताना मध्ये मध्ये बडबड करत होता, तर सो त्याचा पण आवाज ॲड झालेला आहे. आणि असा रव्याने छा रवा छान आहे ना चमच्याने दाबून दाबून भरायचा वाटीत, म्हणजे तो घट्ट बसतो घट्ट बसतो वाटीत. आणि मग जेव्हा आपण वाटी उलटी करून रवा बाहेर काढतो तेव्हा त्याचा शेप छान दिसतो. वाटी पूर्ण थंड झाल्यावर किंवा जर घाई असेल तर पाटी वाटी दोन मिनटं थंड पाण्यामध्ये ठेवायची, थंड म्हणजे आपल्या नॉर्मल. आणि मग नंतर वाटी उलटी केल्यानंतर लगेचच त्याच्यातून रवा बाहेर निघतो. तर हा रवा वाटीमध्ये सेट करण्याच्या अगोदर मी वाटीला तूप लावलं होतं, ते मी तुम्हाला सांगायला विसरले. तूप आवर्जून लावा, म्हणजे मग वाटीतून रवा डिमोल्ड करताना लवकर निघतो. आणि मी त्याच्यावर असे छान दोन तीन काजू पण ठेवले होते, जेणेकरून तो दिसायला छान सुरेख दिसत होता. आणि आता इकडे टाईम आहे टेस्टिंगचा. मी पहिल्यांदा बनवलाय, प्रामाणिकपणे सांगते, आणि पहिल्यांदाच खाऊन बघतीये. पण मला पर्सनली पार्लेजी बिस्कीट आवडतात, त्यामुळे मला हा रवा पण आवडला. ज्यांना ज्यांना पार्ले आवडतो त्यांना हा रवा आवडणार आहे.